निराधार महिलांसाठी मोफत सिलेंडर रिफिल कल्याणमधील काँग्रेस नेत्यांकडून बहिणीचा लाडका भाऊ अभियान, बहिणीचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजाभाऊ कॅम्पेन सुरू. आर्थिक परिस्थिती चांगली नसलेल्या आणि निराधार महिलांसाठी कल्याण शहर काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांच्याकडून एक अनोखी योजना लागू करण्यात आली आहे. येत्या दसरा आणि दिवाळीचे निमित्त साधून कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी मोफत सिलेंडर रिफिल उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेस नेत्यांकडून आज एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव आणि मध्य प्रदेश काँग्रेस प्रभारी संजय दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाची अंमलबजावणी केली जाणार आहे.
ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन, जी गोरगरीब परिस्थिती बघून, आत्ताची महागाई बघून कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ती स्वखर्चाने, सगळ्यात महत्त्वाची सांगतो की आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो.
ही योजना किती महिने चालणार, म्हणजे
ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे.
ही किती शहरामध्ये असणार आहे आणि कोणत्या?
ही आता प्रथम मी कल्याण पश्चिममध्ये सुरुवात केलेली आहे. कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते, अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम राबवण्याचा मानस केलेला आहे.